आ गई बच्ची. झोपली वाटत. आले आले.
एवढी एक्साइटमेंट.
वेरू झोपली.
डायरेक्ट झोपून गेली. शिव, कसा आहे तू? बरा आहे का?
शिवदादा.
गोलू आला आमचा गोलू.
गोलू मोलू, गोलू मोलू.
शिवला पांड्या पांड्या. पेरू.
बाय बाय कर मावशीला, जाय मग. गप.
कुठे चालली तू? फिरायला चालली ना परत? फिरायला चालली ना?
चुप.
विरा झोपली होती, आताच उठलं पिल्लू.
काय नाही.
तिला भूक लागली.
भूक नाही लागली.
हा, भूक लागली.
तिला मावशी का नाही आवडत.
तिला मावशी करून जा मग, दादा खेळ जा. मी म्हणलं ना, तू म्हणली होती तिला येईल. ती उठल्या उठल्या जातच कशी कणती. मला माहित राहतं लहान पोरांचं. तर अश्विन चालली आता बाहेर कामानिमित्त.
शॉपिंग करायला.
शॉपिंग करायला चालली. तिच्या व्हिडिओ मध्ये पाकाय शॉपिंग करणार. या जाऊन.
मोबाईल घे.
अनुष्का मॅडमला सध्या जास्त भूक लागली आहे, त्याच्यामुळं फेवरेट आयटम आणि तिकडं जुत्ता पण ठेवलंय. आज आम्ही बिर्याणी बनवणार आहे, पण आज साधी बिर्याणी बनवणार आहे.
चालली बोल कोलपेवाडीला.
हा.
कोण- कोण-
दम बिर्याणी बनवा म्हणली होती, पण आता सध्या लय उशीर झालाय.
चला, चपला घाला तुम्ही.
हम्म?
दाद्या.
यशला जा घेऊन, शिवला पण जा घेऊन.
हा, तिथे इथं उड्या आणल्या का? तिकडे चाल, तिकडे जाऊन उड्या.
जा, उड्या तिकडे हाणावं थोडे.
चल रे.
जा. कुठे गेलता रे तू शिव? कुठे गेलता? हा, तुम्ही लवकर आले हा का? वीरा नाही आली का अजून?
वीरा आलीच नाही आज.
वीरा अजून आलीच नाही का?
वीरा गेली फिरायला.
आले का खरेदी करून, शॉपिंग करून?
वीरा गेली फिरायला. वीरा, तू
वीरा कुठे गेलती फिरायला?
हात जाम केला भरपूर.
वीरा कुठे गेलती फिरायला?
जायचे जायचे.
जायचंय का?
काढी ना पोरगी.
वीरा?
हा, बसा आता.
तिला खेळायचं होतं पोरांसंग त्याच्यामुळे.
हा, जाऊ दे घालून ठेव, नंतर आपण उद्या धुवू.
पॅन्ट खाली कर ती. पॅन्ट खाली कर.
बचा बचा.
पॅन्ट खाली कर, खाली कर.
खाली.
हा, बस.
चला.
थांब, थांब, तिकडे तिकडे लागेल टेबल इकडे.
याला दे गं बसायला जागा दे. अनु, याला दे बसायला जागा.
भूक लागली. मटण खायची का?
बस. हा.
मटण.
बसा.
सूप आणा, सूप. चला, वीराचा सूप आणा.
घ्या खाऊन. शिवला पण खायचं ना? शिव किती हुशार आहे पाय ना. सॉक्स काढले ते त्याच्या बॅगेत ठेवून दिले.
त्याला वाटलं तिकडून तसंच जायचं म्हणतो पिशवी.
अरे.
हा का?
तसं जायचं तो पिशवी, माही पिशवी तिथेच राहील.
हा का?
हा.
बाई, किती काळजी लेकराला. गेली बाई काकाकडं आता.
सॉक्स काकाचे.
आता आहे रात्रभर काकाची आणि दादाची ड्युटी.
ए, दात दात कसे घासायचे दात?
कशी घासायची?
दात घासून दाखव बर. नाही मग कसे कसे घासायचे मग दाखव ना.
वीरू, तू कोणता सेंट लावला ग? लय छान वास येतो.
काय लावलं ग वेरू?
सेंट मारला. मिश्री नको लावू.
दात कसे घासायची तू? कशी ब्रश करते?
उभं राहायचे खाली लय गार आहे बाई, उभी राह इकडं काय उभं. खाली लय थंड लागतं.
सॉक्स घाला ना तिला.
सॉक्स घालायचे सॉक्स.
हा.
सगळं रेडी आहे.
शिजत आहे ना.
या पोरांचं.
पोरांचं आहे.
पोरांचं झाले.
पोरांचं झालंय.
इकडे ये,
ओय वीरा, वीरा, हाय कर.
टेडी बाबा इकडे या, टेडी बाबा.
इकडे ये बस, इकडे ये बस, ताटात
तर मम्मीने तर बनवली आहे बिर्याणी.
टेडी बाबा बसा, टेडी बाबा बसा.
गरम गरम बिर्याणी आज डायरेक्ट वाफा निघू राहिले.
इथं सगळे हात धुते, इकडे अंग उडते, मासे सोडलं होतं इकडे.
आता कोण जाणार?
ए, आता बस इथं.
हात धुवायला कोणी जाणार नाही तू बस.
बस. तर आता सुरेखा बनवते ताट.
तुला घेते का?
मस्त बिर्याणी.
तुला घेते.
काय आज काय नाही, ते माझ्या वालत ताट किती.
हे पाय उजू, आता बस झालं. तू काय बनवायचंय? आ, काय बनवायचंय सांग ना मग त्यांना. त्यांना सांग ना काय बनवायचंय. काय बनवायचंय? हा, चहा. चहा बनव. चहा प्यायचाय वेळाला आणि आता वाजले रात्रीचे अकरा आणि अकरा वाजले चहा झाली. हे पातेलं आणून दिलंय, हे आणून दिलंय चहा बनवायला. शिव, तुला प्यायचा का चहा? आता आहे ना झोपायची तयारी झाली, जेवण झाले, वाजले अकरा आणि इकडं चालू आहे खेळ.
हिला ना जुजू करायचं.
अरे जुजू अशी कशी?
ए, पड मग त्यात धरायचं.
अरे नाही जमणार दादा, लय मोठं ब्लँकेट आहे ते.
खाली खाली डोक्याजवळ धर ना खाली.
ते पाडीन बार का हो हो.
बस लय वर वर.
आ, बस बस, हा बस. जू जू अशी जुजू आहे काय तुमची? हा, ती म्हणते जुजू करा. आता परत म्हणा बरं का, आता पाय आता परत पाय.
फुल लाड करून घ्यायचा
म्हणून ती इकडे येत राहती, तिकडे भेटत नाही ना एवढं टेन्शन. शिव दादा, चल आपण दोघं झोपून घेऊ. तुला झोप आली ना? तुला खेळायचंय का? तुला कर ए दाखव रे याला, दाखव कशी कराय. हा झोप झोप. हा तिथं तुझी जागा आहे ना, बरं तू तिथं झोप.
झोप रे दादा.
याला कुठं जुजू?
याला नाही येणार, याला कशी येईल? त्याला उचलाल का तो?
इथं दहा पटीने उंच आहे.
अरे उचलाल का तो? लागन माग लक्ष राहू द्या, माग लागन. आणू हिला तिकडून घाल ग, हिला तिकडून घाल.
इकडे तू झोप इथं, तो दादा उचलीन. उठ, झोप तू. सॉरी आशू.
आता कवर तमाशा आहे काय माहिती हा.
पडला. अगं बाई, आम- माझा शू पडला. लागल ना का शू दादा? ब्लँकेटच्या खाली ग- गादी नाहीये.
कुठे लागेल?
गादी नाही. इकडे चालू आहे मोबाईल पाहायचं काम. दिवसभर काम करून थकायचं आणि या टायमाला मोबाईल पाहायचा. केलं पन्नास रुपयाचं वाटलं.
किती घाण बनवलं.
अगं, पन्नास रुपयाच्या स्ट्रॉनी शंभर रुपयाची वस्तू बनवून जाईल.
पण दहा रुपयाला भेटत होतो भोंगा.
पांचट वस्तू, एकदम पांचट.
दहा रुपयाला भेटत होतो भोंगा दहाला.
हे बघ, थांब एक मिनिट.
गालफुग्या होती त्या वेगळ्याच. गालफुग्या होती त्या वेगळ्याच, माहितीये का?
आणि वरून स्ट्रॉ बी कापला.
त्याला दोनशे तीनशे रुपये घालावं लागते.
चांगला स्ट्रॉ होता, कापून टाकला.
नेमकं
शिवाय
अरे यार.
तू नक्की ना.
मला असं आलं कसं झालं पण.
पप्पा बघ तुझे इंटे इंटेलिजंट हे बघ.
तर पप्पा म्हणतात शिट्टी बनवून दाखवतो मी याची तर अशी शिट्टी आहे.
टेक्नॉलॉजी.
इकडं पाहतो पप्पांनी कशी शिट्टी बनवली. बाई.
त्याची शिट्टा ऐकायला भेटत.
नाही नाही झालं खराब.
शिट्टी गेली रे वाया.
थांबा हो. अहो, त्याला कमी हवा लागते. कसं आहे का
आता वेगळी शिट्टी.
वीरा, कसं आहे का? नाही.
नाही, चांगलं नाही, तिला नाही आवडलं.
थांब, नाही आवडलं भाऊ तुला? नाही आवडलं? चल, आपण सोडून टाकू.
अ शिव आपलं.